सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे दहा जुलै. दहा जुलै मित्रांनो, आजचा सर्वांना शुभ प्रभात मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांचा दिवस चांगला जावो मित्रांनो. ठीक आहे, आपण पाहतोय आजचे महत्त्वाचे घडामोडी. आपण चालू करतोय आजचा पहिला पॉइंट, पहिला मुद्दा. ठीक आहे, चल ओके ओके चला. आजचा कुठला दिवस आहे मित्रांनो की नॅशनल फिश फार्मर डे, म्हणजे काय, राष्ट्रीय मास मत्स्य शेती शेतीचा दिवस आहे, मत्स्य शेतकऱ्यांचा दिवस आहे, लक्षात ठेवा. बघा, राष्ट्रीय आहे ना मत्स्य शेतकरी, एकच मिनिट, हम्म शेतकरी दिन आहे, लक्षात ठेवा. आजचा दिवस थोडा महत्वाचा आणि आपल्याला ताकदीचा आहे. चल, असे प्रश्न विचारू शकतात. कालचा प्रश्न होता मित्रांनो, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट, नाही का, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने है ना कोणत्या राज्याला चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्काराची घोषणा केली? तर उत्तर आहे महाराष्ट्राला घोषणा केलेली आहे. ठीक आहे, चलो पुढचा आजचा पहिला प्रश्न. ठीक आहे, रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या भारतीय व्यक्तीस मिळाला? नरेंद्र मोदी, अमित शाह, राहुल गांधी यापैकी नाही, तर उत्तर आहे नरेंद्र मोदीजींना भेटला. ठीक आहे, मग काय सांगतील त्याबद्दल? मोदींना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला. पीएम मोदी रशियाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Order of the Saint Andrew है ना the Apostle हा रशियातील सर्वोच्च नागरी पुरस्कार असून रशियाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा पुरस्काराने गौरव केला. उत्कृष्ट नागरिक आणि सैन्य योग्यता म्हणून हा सर्वोच्च नागरिक पुरस्काराने रशिया सन्मानित करत असते. रशियाने सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये जार पीटर आणि the great यांच्याद्वारे येशूचे पहिले प्रेरित आणि रूसचे पहिले संरक्षक संत सेंट अँड्र्यू यांच्या स्मरणार्थ स्थापित Order of the Saint Andrew the Apostle हा पुरस्कार सुरू केलेला आहे. ठीक आहे, माहित असावा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन की डकवर्थ लुईस नियमाचा शोध लावणारे कोणते शास्त्रज्ञ यांचे निधन झाले? तर उत्तर आहे मित्रांनो फ्रँक डकवर्थ.
हे त्यांचं व्यक्तीचं नाव आहे, त्यांचं निधन झालंय, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग काय सांगता येईल त्यांच्याबद्दल? तर डकवर्थ लुईस नियमाचा शोध लावणारे फ्रँक डकवर्थ यांचे निधन. पावसामुळे प्रभावित होणाऱ्या क्रिकेटच्या सामन्यांना निर्णायक संधी देता यावी यासाठी तयार करण्यात आलेल्या डकवर्थ लुईस नियमाचे संशोधक आणि इंग्लिश सांख्यिकी शास्त्रज्ञ ड-, फ्रँक डकवर्थ यांच्या वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी निधन झालं. लक्षात ठेवा. डकवर्थ यांनी सहकारी सांख्यिकी शास्त्र टोनी लुईस यांच्या समवेत डी एल एस पद्धत विकसित केली होती आणि त्या विकसितमुळे त्यांच्या चर्चेत नाव होतं. लक्षात ठेवा, त्यांचंच निधन झालेलं आहे. हा नियम आजही पावसामुळे प्रभावित झालेल्या सामन्यांसाठी वापरला जातो. दोन हजार पंधरा मध्ये डकवर्थ लुईस फॉर्म्युला बदलून डकवर्थ लुईस स्टर्न फॉर्म्युला करण्यात आला आणि डकवर्थ आणि लुईस यांना जून दोन हजार दहा मध्ये member of the Order of the British Empire पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आले होते. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. डकवर्थ लुईस सध्या त्यांचं निधन झाले, मग त्यांनी क्रिकेटमध्ये पावसात पडणाऱ्या जे पाऊस पडण्याचा क्रिकेटचा सामना कसा खेळावा याचा शोध लावला, म्हणून त्यांना शास्त्रज्ञ सुद्धा म्हणतात. ठीक आहे, पुढे मित्रांनो चलो नेक्स्ट पॉईंट आपण घेऊया, चालू करूया नेक्स्ट पॉईंट. ठीक आहे, हा, घर घर सौर टाटा पॉवर के संग ही मोहीम कोणी सुरू केली आहे? घर घर सौर टाटा पॉवर के संग ही मोहीम कोणी सुरू केली? तर ऑब्विसली टाटा पॉवरने सुरू केली आहे, है ना. म्हणजे ह्याचं काय, ह्याचं खूप काही महत्व काय की टाटा पॉवर सोलर सिस्टीम लिमिटेडने उत्तर प्रदेशात छतावरील सौर प्रतिष्ठापना प्रोत्साहन देण्यासाठी घर घर सौर टाटा पॉवर के संग ही मोहीम सुरू केली आहे. याची सुरुवात वाराणसी पासून झाली, म्हणजे उत्तर प्रदेश राज्यात सुरू झाली आणि पाहायला गेलं वाराणसी असं पहिलं राज्य आहे, पहिलं शहर आहे जिथे ही सुरुवात केली. ठीक आहे, ग्राहकांना एक लाख आठ हजार रुपयापर्यंत अनुदान मिळते, त्यात केंद्र सरकारकडून अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आणि तीन किलोवॅट पर्यंतच्या स्थापनेसाठी राज्य सरकारकडून तीस हजार रुपयेपर्यंत समावेश आहे. लक्षात असू दे की हे टाटा पॉवरची योजना असून तिथं काय काय मिळतं, एक लाख आठ हजार रुपयापर्यंत अनुदान मिळतं केंद्र ग्राहकांना आणि केंद्र सरकारकडून अठ्ठ्याहत्तर हजार आणि तीन किलोवॅट पर्यंतच्या स्थापनेसाठी राज्य सरकारकडून तीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळतं. ठीक आहे, टाटा पॉवरचे सीईओ कोणी सध्या? प्रवीण सिन्हा. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्रवीण सिन्हा हे टाटा पॉवरचे कोण आहेत? सीईओ आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट, नवीन प्रश्न, National Commission for Protection of Child Rights नुसार कोणत्या राज्यातील अभ्रक खाणी बालमजुरी मुक्त घोषित करण्यात आली? मित्रांनो बालमजुरी जी आहे ना, खाणीमध्ये काम करणारे पूर्ण मुक्त करण्यात आली.
ठीक आहे, पूर्ण मुक्त करण्यात आली. मग मुक्त करणारं असं पहिलं राज्य कोणतं? तर मित्रांनो झारखंड नावाचं राज्य आहे. माहित असावं, झारखंड नावाचं राज्य आहे, हे खूप पॉइंट महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो चलो, अदानी समूह, सॉरी I think so प्रश्न हा नॅशनल कमिशन ऑफ चाइल्ड बालमजुरी बंदी केली. ठीक आहे, ओके. पुढे प्रश्न, ठीक आहे, हा हा प्रश्न मागे पुढे झाला I think so, बघू दोन मिनिटं बघतो. ठीक आहे, असू दे, एक माहिती आहे छानपैकी, ती माहिती आपण कव्हर अप करूया. अदानी समूहाच्या विंझियम बंदरचा पहिला टप्पा पूर्ण झाला. म्हणजे आपण बघितलं विंझियम बंदरमध्ये काय काय होतं, काय काय आपण सगळा अभ्यास केला होता. आणि केरळमध्ये कोवालम, काय कोवालम समुद्र किनाऱ्याजवळील भारतातील पहिले अनन्य ट्रान्स शिपमेंट बंदर पूर्ण झाले आहे, ज्याला बारा जुलै रोजी त्यांचे पहिले मदरशिप मिळाले. हा एक मोठा टप्पा आहे. दिव्या एस अय्यर यांनी व्यवस्थापित केलेले हे बंदर वर्षाच्या अखेरीस पूर्ण व्यावसायिक कामकाज सुरू करेल अशी अपेक्षा आहे. हे भारतातील पहिले अर्ध स्वयंचलित कंटेनर टर्मिनल्स हायड्रोजन आणि अमोनिया सारख्या हिरव्या इंधनासाठी जागतिक बँकरिंग हब देखील असेल. अठरा मीटरच्या नैसर्गिक मसुद्यासह ते मोठ्या कंटेनर जहाजांना सामावून घेऊ शकते. युरोप, पर्शियन गल्फ किंवा सुदूर पूर्व ही जोडणाऱ्या आंतरराष्ट्रीय शिपिंग मार्गापासून दहा नॉटिकल मैलवर रणनीतिक दृष्ट्या स्थित आहे. हा प्रकल्प अदानी विंझियम पोर्ट स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडने सार्वजनिक आणि खाजगी भागीदारीमध्ये विकसित केला आहे. ठीक आहे, सार्वजनिक आणि खाजगी भागीदारी. ठीक आहे, पहिला टप्पा पूर्ण झाला, आपल्याला माहित पॉईंट असं गरजेचं आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन है ना, आशियाई स्क्वॅश दुहेरी स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात झाल्या? ठीक आहे, पाकिस्तान, भूतान, बांगलादेश, मलेशिया. तर उत्तर आहे मलेशियामध्ये झाले. आता काय सांगता येईल, या जोडीने, दुहेरी जोडीने जिंकलेलं आहे. आपण ते पाहूया काही आहे की जोहार मल जोहोर मलेशिया येथे दोन हजार चोवीस आशियाई स्क्वॅश दुहेरी स्पर्धा भारतीय स्क्वॅश खेळाडूने दोन विजेतेपद मिळवले. लक्षात ठेवा. ठीक आहे, हा अभय सिंग आणि जोशना चिन्नप्पा, लक्षात ठेवा, अभय सिंग आणि जोशना चिन्नप्पा यांनी मिश्र दुहेरीत हाँगकाँगच्या टोंगचा आणि मिंग हाँग तांग यांचा पराभव केला. आणि पुरुष दुहेरीत सिंग आणि वेल वेलवान सेंथिल कुमार यांनी मलेशियाच्या ओंग साई हांग आणि सायपिक कमाल यांच्यावर विजय मिळवला. चॅम्पियनशिपमध्ये सात देशातील तेहतीस संघ सहभागी झाले होते. चार ते सात जुलै दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आले होते. मित्रांनो, अभय सिंग आणि जोशना चिन्नप्पा लक्षात ठेवा, एक नाव. आणि दुसरं आपले भारतीय लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पुरुष मध्ये सिंग आणि वेलवन सेंथिल कुमार हे दोन नावं, चार नावं लक्षात ठेवा. यांना हा पुरस्कार, यांना हे जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. आशियाई स्क्वॅश दुहेरी स्पर्धा आपण चोवीसशी दोघांनी जिंकली आहे. ठीक आहे, पुरुषांमध्ये आणि मिक्सअप मध्ये दोघांनी. दो, बघा नीट पॉईंट लक्षात असू दे, चार लोकांची नावं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले अर्ध स्वयंचलित कंटेनर टर्मिनल्स कोणते आहे की नाही? विंझियम, पुदुचेरी, कांडला यापैकी नाही. तर उत्तर आहे विंझियम, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अर्ध संच पहिले अर्ध स्वयंचलित कंटेनर टर्मिनल्स, आता जो झाला विंझियमचा तोच गोष्ट इथे, तो प्रश्न इथे आलाय. ठीक आहे, पुढे मित्रांनो चलो नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हा आता आणखी एक पॉइंट आहे महत्वाचा. न्यायमूर्ती पी संथी शिवम यांच्या अध्यक्षतेखाली पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने दोन हजार चोवीस महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून घोषित केले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दहा जुलै रोजी नवी दिल्ली येथे हा पुरस्कार स्वीकारला जाईल. त्यांच्या नाविन्यपूर्ण कृषी धोरणांसाठी आणि कार्यक्रमांसाठी ओळखले जाणारे महाराष्ट्राच्या उपकरणामध्ये उपक्रमामध्ये सर्वात मोठे बांबू मिशन है ना, विस्तृत सिंचन प्रकल्प आणि नॅनो तंत्रज्ञान खत वितरण यांचा समावेश आहे. हा पुरस्कार कृषी प्रगती आणि ग्रामीण समृद्धीतील महत्वपूर्ण योगदानाबद्दल प्रकाश टाकतो. मित्रांनो लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे की पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने महाराष्ट्र सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून घोषित केले. भारतातलं पहिलं राज्य लक्षात असू दे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट बघा, I M D smart city index नुसार महाराष्ट्रातील मुंबई शहर कितव्या क्रमांकावर आहे? एकशे सात, एकाहत्तर, पन्नास, चाळीस. तो उत्तर काय? एकशे एक सातव्या क्रमांकावर मुंबई शहर आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो भारताची कुस्तीपटू विनेश फोगट ने स्पॅनिश ग्रँड प्री आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर मित्रांनो सुवर्ण पदक जिंकले. माहित असणं गरजेचं आहे. विनेश फोगट हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती शूरवीरांना शौर्यचक्र पुरस्कार प्रदान केले? तर सव्वीस जणांना प्रदान केले. किती? ट्वेंटी सिक्स पर्सनला. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, भारताचे पस्तीसावे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे विक्रम मिस्री यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, जगातील सर्वात जुने शामरोगाचे घरटे कोणत्या राज्यात सापडले आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेशमध्ये सापडलेले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, नेट झिरो कार्बन टार्गेट साध्य करण्यासाठी है ना पाश्चार्य प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? बघा, लक्षात ठेवा. ठीक आहे, कार्बन टार्गेट साध्य करण्यासाठी नेट झिरो, तर उत्तर काय मित्रांनो? केरळ राज्याने हा टार्गेट कंप्लीट करण्याचा प्रकल्प उभा केला. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट आहे, आजचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, त्यांचा चेहरा सुद्धा तुम्हाला दिसतोय, फोटो सुद्धा दिसतोय. भारतीय वंशाच्या लिसा नंदी यांची कोणत्या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये सांस्कृतिक मंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे? Option Japan, America, Russia, Britain. तुम्हाला चार ऑप्शन दिले आहेत. भारतीय वंशाच्या लक्षात ठेवा, आपल्याला उत्तर सांगायचंय, खरं उत्तर काय असेल. ठीक आहे, आज आपण संपूर्णपणे सर्व घडामोडी आपण घेण्याचं काम केलेलं आहे, महत्वाचे पाठ आपण सगळे घेतले. आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.